राज्य उत्पादन विभागाच्या पथकाने मनमाड मालेगाव रस्त्यावरील घोडेगाव शिवारात छापा मारीत बनावट देशी व विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. या छाप्यात बनावट दारू बनवायची मशीन, विविध कंपनीचे दारूचे लेबल, खाली बाटल्या, बनावट देशी विदेशी दारूचे बॉक्स, रसायने असा मिळून तब्बल सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेण्यात आले असून आगामी ख्रिसमस व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर बनावट दारू तयार केली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. एकतीस डिसेंबरच्या सात दिवस अगोदर ही कारवाई झाल्याने चोर मार्गाने शहरात दारू आणून विक्री करायची हा मोठा हेतू नाशिक राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांनी हाणून पाडल्याने चोरी छुप्या पद्धतीने मद्य विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
अ, गुप्त बातमीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव व त्यांच्या टीमने घोडेगाव शिवार, तालुका मालेगाव येथे छापा टाकला असता बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्यामध्ये बनावट तयार दारू अ, तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री असे एकूण सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चार आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
आरबीएन न्यूजसाठी विजय धामणे, मालेगाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.